आता आम्ही आलोय टिटवाळ्याच्या दर्शनाला, दर्शन घ्यायला. तर चला तुम्ही पण या टिटवाळ्याच्या दर्शनाला. नाही नाही सगळ्या वस्तू इथे भेटतात. ओटी पण भेटते आपल्याला. आता आपण इकडनं ओटी घेणार आहे बघा. सगळं भेटतं इकडे, देवाचं सामान, खेळणी पण भेटतात इकडे. बघा स्वामींचं आसन पण आहे. श्री स्वामी समर्थ, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. सगळ्या वस्तू इथे आहेत. स्वामी समर्थांचा पण इथे फोटो आहे. सगळं आहे दुकानामध्ये यांच्या सगळ्या वस्तू भेटतात. गणपतीच्या छोट्या मोठ्या मूर्त्या पण भेटतात आपल्याला. सगळ्या वस्तू भेटतात. लहान मुलांच्या पण वस्तू आहेत इथे. पेढे पण आहे, प्रसादी पण भेटते इकडे. सिद्धांत आहे माझ्याबरोबर इथे. आणि आता इथे सिद्धांचे पप्पा आहेत या साईडला, इकडे उभे राहिले ते सिद्धांचे पप्पा. तर चला आपण आता जाऊया दर्शनाला आतमध्ये. बघा आता चाललोय इकडनं आतमध्ये एंट्री करायची.
हा मंदिराचा कळस आहे. चला या तुम्ही पण टिटोळ्याच्या दर्शनाला, दर्शन घ्यायला. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण या टिटोळ्याला दर्शन घ्यायला. श्री स्वामी समर्थ.